हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. प्रियांकाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मसाला सिरीजमध्ये आज आपण pavbhaji masala बघूयात. जर आजचा व्हिडिओ आवडला व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला सुरुवात करूया. तर pavbhaji masala बनवण्यासाठी मी इथे काही इन्ग्रेडियंट्स घेतलेले आहेत आणि हे सर्व साहित्य मी या मेजरमेंट स्पून आणि कपने मोजून घेतलेले आहेत. तर इथे मी दोन टेबलस्पून धणे घेतलेले आहेत, एक दालचिनीचा तुकडा घेतला आहे, सहा ते सात लवंग घेतली आहे आणि साधारण चार मसाले वेलची घेतलेली आहे. दोन टेबलस्पून आमचूर पावडर घेतलेली आहे, एक टेबलस्पून काळं मीठ घेतलेलं आहे आणि वीस ग्रॅम काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे. इथे मिरची पूडऐवजी तुम्ही खड्या मिरच्या वापरल्यात तरीही चालतील. दीड टेबलस्पून बडीशेप घेतलेली आहे. इथे मोठी बडीशेप वापरायची आहे, बारीक बडीशेप अजिबात वापरू नका, नाहीतर मसाला कडवट होतो. पाव कप जिरे घेतलेले आहेत, एक टेबलस्पून काळी मिरी घेतली आहे आणि एक टेबलस्पून हळद पावडर घेतली आहे. आता ह्या सर्व साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ग्रॅममध्ये दिलेलं आहे. तर हे सर्व खडे मसाले जे आहेत ते भाजून घेण्यासाठी इथे मी कढई मंद आचेवर गरम करून घेतली आहे. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे, मीडियम किंवा हाय अजिबात करायची नाही. आता हे जे खडे मसाले आहेत ते एकत्रच कढईमध्ये काढून घेतेय आणि साधारण याला चार मिनिट हलकंसं गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यातील मॉइश्चर कमी होईल. हे मसाले मॉइश्चर कमी होईपर्यंतच आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत, अगदी जास्त भाजून घ्यायचे नाहीत. कोणताही मसाला आपण बनवतो तेव्हा तो कोणत्या प्रकारे बनवतो आणि किती वेळ भाजतो याच्यावर त्याची चव अवलंबून असते. जनरली pavbhaji masala हा जास्त तिखट नसतो, तो फक्त कलर कलरफुल असतो. म्हणजेच याच्यामध्ये काश्मीरी मिरची इथे मी वापरलेली आहे, जेणेकरून या मसाल्याला मसाला वापरल्यानंतर पावभाजीला आपल्या कलर येईल. जर तुम्हाला थोडासा स्पायसी हवा असेल तर याच्यामध्ये तुम्ही गुंटूर मिरची ॲड केली तरीही चाल चालेल. आणि जेव्हा तुम्ही मिरची पूडऐवजी खड्या मिरच्या वापरल्यात तर हे जे मसाले आपण खडे मसाले भाजून घेतोय त्यानंतर त्या मिरच्या देखील हलक्या गरम करून घ्यायच्या आहेत, अगदी मंद आचेवर. आता हे मसाले सर्व भाजताना एकसारखं परतवत राहायचं आहे, जेणेकरून हे मसाले करपणार नाहीत. आता हात लावून चेक करायचं, हे मसाले गरम झालेले आहेत.
साधारण चार मिनिटांनंतर हे मसाले गरम झालेत. इथे मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि गॅसची फ्लेम बंद केल्यानंतर देखील दोन मिनिट हे मसाले आपल्याला असेच कढईमध्ये परतवत राहायचं आहे. साधारण दोन मिनिटांनंतर हे मी एका डिशमध्ये काढून घेतेय थंड होण्यासाठी. तर हे मसाले आपण थंड करून घ्यायचे. तर हे खडे मसाले थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या बा-, भांड्यामध्ये मी काढून घेतेय आणि त्याचबरोबर जे पावडर फॉर्ममधले मसाले आहेत ते देखील याच्यामध्ये मी ॲड करत आहे. आणि हे सर्व एकत्र करून मिक्सरमध्ये आपल्याला बारीक दळून घ्यायचं आहे पल्स मोडवरती किंवा मिक्सर बंद चालू बंद चालू करत हे दळ दळून घ्यायचं आहे. आता याचा कलर तुम्ही बघू शकताय, छान कलर आलेला आहे आणि याचं टेक्स्चर देखील इथे मी रवाळ ठेवलेलं आहे, एकदम बारीक फाईन पावडर केलेली नाही आणि हा मसाला चाळून देखील घ्यायचा नाही. तर हा मसाला स्टोअर करताना तुम्ही हवाबंद डब्यामध्ये तुम्ही हे भरून ठेवा किंवा हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवा किंवा याचे छोटे छोटे पॅकेट्स करून त्या पॅकेट्सना सील करून ठेवा. तर असा हा आपला pavbhaji masala तयार झाला आहे. हा तुम्ही घरी नक्की ट्राय करा. कसा झाला आहे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.